गणेशोत्सवानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यातील वेळवा गावात हनुमान गणेश मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तालुक्यात सध्या टायफॉईड, डेंग्यू, मलेरिया आणि व्हायरल फिवरचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळत असल्याने नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेच्या दृष्टीने सामाजिक उपक्रम म्हणून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात B P, sugar, C B C, malaria, dengue, typhoid, sickle cell अशा अनेक आजारांच्या तपासण्या करण्यात आल्या. एकूण एकशे सत्त्याण्णव नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला, तर त्रेचाळीस जणांच्या रक्ताच्या चाचण्या करण्यात आल्या. गावकऱ्यांचा चांगला प्रतिसाद लाभल्यानं शिबिर यशस्वी पार पडलंय. शिवसेना तालुका अध्यक्ष पंकज वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली हनुमान गणेश मंडळ आणि आरोग्य विभागाच्या सहकार्याने हे शिबिर घेण्यात आलंय. शिबिरासाठी डॉक्टर संदेश मामिडवार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर प्रणय भगत, सामुदायिक आरोग्य अधिकारी प्रियंका इसलवार, आरोग्य अधिकारी अमिता जंगले आणि आरोग्य सहाय्यकांसह तज्ज्ञ डॉक्टर व कर्मचारी उपस्थित होते. तसेच हनुमान गणेश मंडळाचे सर्व सदस्य, युवक आणि महिलांनी सक्रिय सहकार्य करत शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाचा हातभार लावला. गावकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणारा हा उपक्रम समाजासमोर एक आदर्श ठरला आहे.